संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा निराधारसह दिव्यांग बांधवांचे गेल्या चार महिन्यांपासून अनुदान थकीत असल्याने आता तरी अनुदान मिळेल या आशेने जिल्ह्यातील अनेक लाभार्थी वाट पाहत आहे. मात्र अद्यापही लाभार्थींच्या खात्यात अनुदान जमा न झाल्याने आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करीत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्क भीक मांगो आंदोलन करून रस्त्यावरील नागरिकांना, दुकानदारांना, ऑटो चालकांना भीक मागण्यात आली. सरकार तुपाशी, दिव्यांग बांधव उपाशी अशा अनेक घोषणांचे फलक हाती घेत जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्ष महानगर प्रमुख बंटी रामटेके, वसू महाराज, गोलू पाटील यांच्या नेतृत्वात अनेक दिव्यांग बांधवांनी आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनकर्ते निवेदन देण्याकरिता जिल्हाधिकारी दालनाच्या प्रवेशद्वार जवळ गेले असता पोलिसांनी अडविले. जिल्हाधिकारी नसल्याचे सांगताच जिल्हाधिकारींच्या दालनासमोर आंदोलन करून तेथे सुद्धा जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी आशिष येरेकर हे बैठकीत असताना आंदोलनकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या हाती निवेदन सादर करून आपल्या व्यथा स्पष्ट केल्या. यावेळी राज्य सरकारवर बंटी रामटेके, वसू महाराज यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून जोरदार टीका केली. अनुदान मिळाले नाही तर यानंतर आणखी मोठे आंदोलन करू असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो किंवा दिव्यांगाचे जे मानधन मिळत असते ते मानधन गेल्या सहा ते आठ महिन्यापासून सर्व महाराष्ट्रातील बंद आहे. के वाय सी करायला लावली त्यांनी, ते त्यानंतर तुमचे डी बी टी करायला लावली, ते सर्व केल्यानंतरही सहा सहा महिन्याचे पगार यांना मिळत नाही आहे. खरंच या लोकांना आता भीक मागायची वेळ आलेली आहे. म्हणून आज कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही भीक मागो आंदोलन केलं. बंटीभाऊंच्या नेतृत्वात आम्ही सर्व प्रहारचे कार्यकर्ते आणि अमरावती शहरातील दिव्यांग, निराधार आणि संजय गांधी योजनेचे लाभार्थी, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, येत्या आठ दिवसात जर कलेक्टरनी किंवा या सरकारनी याचा काही उपाय काढला नाही आणि गेल्या सहा महिन्याचे जे पैसे दिलेले नाही ते पैसे जर यांच्या खात्यात दिले नाही तर आम्ही प्रहारच्या स्टाईलनं कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन करू, कलेक्टर साहेबांची खुर्चीच बाहेर काढू. धन्यवाद.
महाराष्ट्रातील दिव्यांग असो, निराधार असो या विधवा महिला असो, चार पाच महिन्यापासून यांना डी बी टी करायला लावली, के वाय सी करायला लावली. या K Y C D B T नावावर या महाराष्ट्र सरकारनं खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. चार चार पाच पाच महिन्याचे पैसे या डी पी टी करायला लावलं, के वाय सी करायला लावलं आणि ते पैसे गिळलेले आहे. आज यांची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सण त्योहार चालू झालेले आहे, दसरा दिवाळी समोर आहे, पण या ज्या या दिव्यांगावर, निराधार विधवांवर अक्षरशः भीक मागायची वेळ आलेली आहे. आज अमरावतीचे दिव्यांग निराधार यांनी सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि परिसरामध्ये दुकानात जाऊ जाऊ भीक मागितली. ही वेळ या महायुती सरकारनं आणलेली आहे. महायुतीच्या सरकारचे हे जे भ्रष्ट मंत्री आहे, करोडोची बॅग घेऊन हे यांच्या रूममध्ये सापडतात. हे पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस लाखाची टेस्ला कार घेत आहे, पण दिव्यांग निराधार विधवा महिलांचा यांना विसर पडलेला आहे. म्हणून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. येत्या आठ दिवसात हे चार महिन्या चार पाच महिन्याचे जर पैसे यांनी यांच्या अकाउंटमध्ये जर टाकले नाही तर कोणताच मंत्री महाराष्ट्राचा इथे जर आला, दिव्यांग विधवा निराधार महिला त्याच्या गाडीसमोर त्याच्या गाडीसमोर स्वतःचा जीव देईन. हे आम्ही आमचं एक आव्हान आहे या सरकार इच्छा इच्छा जनतेतर्फे, इच्छा निराधारातर्फे, इच्छा विधवातर्फे, इच्छा दिव्यांगातर्फे हे आमचं सरकारला चेतावणी आहे. आधी मानधन द्या, नंतर तुमचे आयुष्य आराम करा.